मित्रांनो, S Q A A F SQAAF या अंतर्गत हा दुसरा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण गुणांकन कशा प्रकारे करायचे आहे, मानकनिहाय पर्याय कशा पद्धतीने निवडायचे आहेत, कोणत्या पर्यायाला किती गुण आहेत, एकूण किती गुण असल्यास कोणती श्रेणी प्राप्त होणार आहे, यासोबतच पुरावे कशा पद्धतीने जोडावे, पुरावे जोडत असताना कोणती काळजी घेणे अपेक्षित आहे, वर्णन विधान म्हणजे काय, मानक काय आहेत, या सर्वांबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी डॉक्टर Deepak Chandure अधिव्याख्याता आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. यापूर्वी SQAAF अंतर्गत पहिला व्हिडिओ मी आपल्यासाठी आणलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण SQAAF अंतर्गत शाळांनी नोंदणी कशा प्रकारे करावी, नोंदणी करण्यापूर्वी कोणत्या चुका टाळणे आवश्यक आहेत हे जाणून घेतलेले आहे. मित्रांनो, जर आपण अद्यापपर्यंत SQAAF अंतर्गत पहिला व्हिडिओ पाहिलेला नसेल तर मी विनंती करेल की SQAAF अंतर्गतचा पहिला व्हिडिओ आपण निश्चित पाहावा, कारण त्या अंतर्गत आपण डेमोसह नोंदणी प्रक्रिया समजून घेऊ शकतो. आपण पहिल्या व्हिडिओच्या शेवटी पाहिले होते की नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्या शाळेची मूलभूत माहिती आपल्याला दिसायला लागते आणि त्याखाली मानके हे ऑप्शन उपलब्ध होतं. मानकनिहाय नोंद थेट जाणून घेण्यापूर्वी आपल्याला SQAAF अंतर्गत महत्त्वाच्या काही संकल्पना समजून घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, स्क्वॅफची विभागणी एकूण सहा क्षेत्रांमध्ये करण्यात आलेली आहे. हे सर्व सहा क्षेत्र आता आपण स्क्रीनवर पाहू शकता. या प्रत्येक क्षेत्राच्या अंतर्गत काही उपक्षेत्रे निश्चित करण्यात आलेली आहेत आणि या उपक्षेत्राच्या अंतर्गत मानके निश्चित करण्यात आलेली आहेत. एकूण सहा क्षेत्र, प्रत्येक क्षेत्राची काही उपक्षेत्रे, उपक्षेत्रानुसार मानके निश्चित करण्यात आलेली आहेत. आपल्याला या मानकनिहाय काम करायचं आहे. प्रत्येक मानकाच्या संदर्भात शाळेची स्थिती दर्शविणारे वर्णन विधाने देण्यात आलेली आहेत. वर्णन विधान म्हणजे काय, तर मानकांचे स्तरनिहाय केलेले स्पष्टीकरण आहे. त्यापैकी कोणते वर्णन विधान आपल्या शाळेला लागू होते ते निवडणे म्हणजे स्तर निवडणे होय. हा स्तर निवडल्यानंतर आपल्याला त्या स्तराशी संबंधित पुरावे सादर करायचे आहेत. पुरावे म्हणजे काय, तर वर्णन विधानाची वैधता प्रस्थापित करणारे दस्तऐवज विशिष्ट स्तरावरील स्थान निश्चितीच्या निर्णयाला आधार देण्यासाठी शाळेत उपलब्ध असणारे दस्तऐवज होय. मित्रांनो, वर्णन विधान म्हणजेच चार स्तर या पद्धतीने आहेत. स्तर क्रमांक एक म्हणजे त्या मानकासंदर्भातली प्रारंभिक स्थिती असणार आहे. स्तर क्रमांक दोन म्हणजे त्या मानकासंदर्भातील प्रगतिशील स्थिती असणार आहे.
पुढे स्तर क्रमांक तीन म्हणजे ही प्रगत स्थिती असणार आहे आणि स्तर क्रमांक चार म्हणजे त्या मानकासंदर्भातील सर्वोच्च प्रवीण स्थिती असणार आहे. आपण जर स्तर क्रमांक एक चे विधान निवडले असेल तर आपल्याला एक गुण प्राप्त होतील, स्तर क्रमांक दोन ला दोन गुण, स्तर क्रमांक तीन ला तीन गुण आणि स्तर क्रमांक चार ला चार गुण असणार आहेत. या पद्धतीने स्तरनिहाय गुणांकन करण्यात आलेले आहे. मित्रांनो, SQUAF अंतर्गत एकूण एकशे अठ्ठावीस मानके आहेत, मात्र ही सर्वची सर्व मानके सर्वच शाळांना लागू होत नाही. उदाहरणार्थ व्यावसायिक शिक्षण या संदर्भातील मानक असेल तर हे विधान इयत्ता पहिली ते पाचवीच्या शाळांना लागू होत नाही. वर्गस्तर निहाय, क्षेत्रनिहाय किती मानके आपल्या शाळांना लागू होऊ शकतात याची महत्तम मर्यादा या ठिकाणी आपण पाहत आहात. इयत्ता सहावी ते आठवीचे वर्ग असणाऱ्या वसतिगृह नसलेल्या शाळांना एकशे चौदा विधाने व चारशे छप्पन्न गुण महत्तम प्राप्त होऊ शकतात. मित्रांनो, यापूर्वी पाहिल्याप्रमाणे स्तर क्रमांक एक ला एक गुण, स्तर दोन ला दोन, स्तर तीन ला तीन तर स्तर चार ला चार गुण आहेत. या पद्धतीने एकूण गुण प्राप्त झाल्यानंतर एकूण गुणांची टक्केवारी काढली जाईल. त्या टक्केवारीमध्ये एक्क्याण्णव ते शंभर टक्के गुण आपल्या शाळेने प्राप्त केल्यास ए प्लस ही श्रेणी प्राप्त होणार आहे. एक्क्याऐंशी ते नव्वद टक्क्यांकरिता ए श्रेणी आहे. एकाहत्तर ते ऐंशी टक्क्यांकरिता बी प्लस श्रेणी आहे. एकसष्ट ते सत्तर टक्क्यांकरिता बी श्रेणी असून एकावन्न टक्के ते साठ टक्के याकरिता सी प्लस ही श्रेणी असून पन्नास टक्क्यापेक्षा कमी गुण प्राप्त झाल्यास सी श्रेणी प्राप्त होणार आहे. मित्रांनो, आता आपण काही उदाहरणांच्या माध्यमातून मानक, वर्णन विधान आणि पुरावा ही बाब अधिक स्पष्ट समजून घेऊया. या ठिकाणी आपण पाहत आहात एक मानक दिलेला आहे. शाळा सर्व वर्गांसाठी निर्धारित केलेल्या क्षमता आणि अध्ययन निष्पत्तींचा अवलंब करीत आहे. या मानकासाठी चार स्तर दिलेले आहेत, अर्थात चार वर्णन विधाने दिलेली आहेत. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की वर्णन विधानांची नाही ती चढत्या क्रमाने केल्या गेलेली आहे. ज्या स्थितीवर आपली शाळा असेल ते वर्णन विधान काळजीपूर्वक आपल्याला निवडायचे आहे. केवळ निवडून भागत नाही तर आपल्याला त्याचा पुरावा सुद्धा सादर करायचा आहे. उदाहरणार्थ, जर आपण पहिला स्तर निवडला असेल की अध्ययन निष्पत्ती वर्गामध्ये प्रदर्शित केलेल्या आहेत तर आपल्याला त्याचा पुरावा म्हणून अध्ययन निष्पत्तींची यादी सादर करावी लागेल. या ठिकाणी आपण पाहत आहात मानक आहे शाळेमध्ये आवश्यकतेनुसार प्राचार्य, मुख्याध्यापक, कर्मचारी आणि प्रशासनासाठी पुरेशी जागा आहे. यातील स्तर एक आहे शाळेमध्ये मुख्याध्यापक कार्यालय आहे. ही स्थिती असेल तर आपण ही स्थिती निवडूया किंवा हा स्तर निवडूया आणि त्याचा पुरावा म्हणून त्याचा फोटो आपण सादर करू. जर आपल्या शाळेमध्ये मुख्याध्यापक, शिक्षक व प्रशासकीय कर्मचाऱ्यांसाठी शाळेमध्ये पुरेशी जागा उपलब्ध आहे तर दुसरी स्थिती आहे आणि त्याचा पुरावा म्हणून आपण फोटो सादर करू.
जर आपल्या शाळेला तिसरे वर्णन विधान अर्थात तिसरा स्तर लागू होत असेल तर मुख्याध्यापक कार्यालयाव्यतिरिक्त शिक्षकांसाठी व कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र कक्ष उपलब्ध असल्याचा पुरावा सादर करू आणि तिसरा स्तर निवडू. आपल्या शाळेकरिता चौथे वर्णन विधान अर्थात स्तर क्रमांक चार लागू होत असेल म्हणजे काय, तर मुख्याध्यापक कक्ष व इतर कक्ष स्वच्छ, सुंदर, आकर्षक व कलात्मकदृष्ट्या सजवलेले आहेत. शाळेचे आय कार्यालय I C टीने सज्ज आहे आणि कार्यालयामध्ये शालेय समित्यांचे फलक लावलेले आहे. हे तीनही मुद्दे लागू होत असतील तर या ठिकाणी मी चौथा स्तर म्हणजे चौथे वर्णन विधान निवडेल आणि त्या संदर्भातील फोटो पुरावे म्हणून सादर करेल. मी माझ्या कम्प्युटरमध्ये एक S Q A F या नावाने एक फोल्डर तयार करून ठेवलेले आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक मानकनिहाय सर्व पुरावे हे जमा केलेले आहेत आणि त्यांना मानक क्रमांक दिलेले आहे. जर आपल्याला सर्व एकशे अठ्ठावीस मानके पाहायचे असतील, त्याची चारही वर्णन विधाने पाहायची असतील तर आपण M A A dot A C dot in या वेबसाईटवरील व मार्गदर्शन पुस्तिका डाउनलोड करून घ्यावी. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मार्गदर्शन पुस्तिकेची आणि या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकचाही आपण उपयोग करू शकता किंवा आपण स्क्वॅफ मूल्यांकनासाठी जी लिंक आहे ती ओपन करून शाळांची नोंदणी करून सुद्धा ही सर्व मानके आणि विधाने पाहू शकता. आता आपण जातो आहोत स्क्वॅफ अंतर्गत नोंदणी केलेली आहे, तो ईमेल या ठिकाणी मी ओपन केलेला आहे. त्याच्या बाजूला नऊ टिंब असलेला एक ऑप्शन आपल्याला उपलब्ध असतो, त्या ठिकाणी मी क्लिक करत आहे. काही पर्याय उपलब्ध झालेले आहेत. हे सर्व पर्याय गुगलचे आहेत. यामध्ये ड्राईव्ह असे लिहिलेला एक पर्याय आहे, त्या पर्यायाला मी क्लिक करत आहे. त्याला क्लिक केल्यानंतर या पद्धतीने माझ्या या अकाउंटचा गुगल ड्राईव्ह ओपन झालेला आहे. या गुगल ड्राईव्हमध्ये आतापर्यंत असलेली माहिती या ठिकाणी मला दिसत आहे. आता मला स्क्वॅफ करिता एक नवीन फोल्डर तयार करायचे आहे. त्याकरिता डाव्या हाताला न्यू या बटनला मी क्लिक करत आहे. न्यू या बटनला क्लिक केल्यानंतर माझ्या पुढे जे पर्याय उपलब्ध झालेले आहेत त्यातील पहिला पर्याय आहे न्यू फोल्डर. हा पर्याय मी निवडलेला आहे. न्यू फोल्डर हा पर्याय निवडल्यानंतर त्या ठिकाणी फोल्डरचे नाव लिहिण्याकरिता जागा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये मी S Q A A F हे नाव टाकलेले आहे आणि क्रिएट हे बटन दाबलेले आहे. इतकी प्रक्रिया केल्याबरोबर माझ्या पुढे स्क्वॅफ नावाचे एक नवीन फोल्डर तयार झालेले आहे. या फोल्डरच्या नावाच्या बाजूला तीन टिंब असलेला एक ऑप्शन आहे, त्या ठिकाणी मी क्लिक केले. तिथे क्लिक केल्यानंतर जे ऑप्शन उपलब्ध झाले त्यामध्ये शेअर नावाचे एक पर्याय आहे. मित्रांनो, ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे, ही समजून घेऊया. त्या ठिकाणी शेअर नावाचा ऑप्शन आहे, त्या शेअर नावाच्या ऑप्शनला मी सिलेक्ट केलेले आहे.
शेअर नावाच्या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा एकदा शेअर आणि कॉपी लिंक असे दोन ऑप्शन माझ्या पुढे आलेले आहे. या ऑप्शनमधील शेअर हा पर्याय निवडायचा आहे. तो पर्याय निवडल्यानंतर या पद्धतीची विंडो माझ्या पुढे ओपन झालेली आहे. गोलामध्ये आपल्याला दिसते की माझी लिंक वापरण्याची सुविधा ही रिस्ट्रिक्टेड आहे. हे रिस्ट्रिक्शन हटविण्याकरिता रिस्ट्रिक्टेड ज्या जिथे लिहिलेलं आहे त्या ऑप्शनला क्लिक करत आहे. तिथे क्लिक केल्याबरोबर मला खाली एक नवीन पर्याय निर्माण झाला, anyone with the link, अर्थात माझ्या या फोल्डरमधील साहित्य कोण पाहू शकेल, तर ज्याच्याकडे ती लिंक असेल तो पाहू शकेल असा त्याचा अर्थ होतो. म्हणून anyone with the link हे ऑप्शन मी सिलेक्ट केलेले आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्याबरोबर ते रिस्ट्रिक्टेड मोडवरून माझे folder anyone with the link अर्थात anyone on the internet with a link can view हा पर्याय उपलब्ध झालेला आहे आणि तो ऑप्शन निवडल्यानंतर मी डन केलेला आहे. जर आपले हे फोल्डर रिस्ट्रिक्टेड मोडवर असेल तर आपली लिंक देऊन सुद्धा ती ओपन केल्यानंतर आपले पुरावे कोणीही पाहू शकणार नाही. त्यामुळे रिस्ट्रिक्शन बाजूला करून आपल्याला ते एनिवन विथ the link हे ऑप्शन निवडायचे आहे. मी तयार केलेल्या फोल्डरचं सेटिंग या पद्धतीने केलेलं आहे. जर मी फोल्डरला असं सेटिंग करणार नाही तर मला माझ्या प्रत्येक पुराव्याकरिता या पद्धतीने सेटिंग करावं लागेल. तो वेळ वाचवण्याकरिता मी नवीन फोल्डर तयार केले आणि फोल्डरच्या सेटिंगमध्येच एनिवन विथ the link हा पर्याय निवडून ठेवलेला आहे. या पद्धतीने मी माझे SQAAF याकरिता एक स्वतंत्र फोल्डर माझ्या गुगल ड्राईव्हवर तयार केले. त्याच्या सेटिंगमध्ये एनिवन विथ लिंक हे ऑप्शन निवडून तयार ठेवले. आता मी पुन्हा एकदा इथे डाव्या हाताला न्यू या बटनला क्लिक करत आहे. न्यू या बटनला क्लिक केल्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर ऑप्शन उपलब्ध झालेले आहे फाईल अपलोड. हा पर्याय निवडल्यानंतर मी माझ्या कम्प्युटरमध्ये आधीच मानकनिहाय जे पुरावे ज्या ठिकाणी ठेवलेले आहेत त्या लोकेशनला मी गेलो आणि त्यातील जे पुरावे घ्यायचे आहेत ते पुरावे मी निवडले. ते पुरावे निवडून त्यामध्ये खाली ओपन नावाचं ऑप्शन आहे तिथे मी क्लिक केलेलं आहे. ओपन नावाचं ऑप्शन क्लिक केल्याबरोबर आता हे पुरावे माझ्या गुगल ड्राईव्हमध्ये अपलोड होत असलेले आपण पाहू शकता आणि या पद्धतीने हे अपलोड होऊन या गुगल ड्राईव्हवर हे सर्व पुरावे उपलब्ध होतात. ही माझी पूर्वतयारी झाल्यानंतर जितक्या बाबींचे पुरावे, जितक्या मानकांसाठीचे पुरावे माझे तयार आहेत तेवढी मानकांची माहिती भरण्याकरिता मी आता W W W dot M A A dot A C dot in या वेबसाईटवरील SQAAF या पोर्टलवर आलेलो आहे आणि त्या ठिकाणी मी शाळेचे लॉग इन करून मी माझ्या शाळेची माहिती पाहत आहे. ती योग्य असल्याची मी खात्री केली आणि आता मला दिसत आहे की खाली मानकांचे वेगवेगळे पर्याय आहे. शाळेच्या नोंदणीची प्रक्रिया आपण पहिल्या भागामध्ये समजून घेतलेलीच आहे. आता आपण मानकनिहाय नोंदी कशा करणार आहोत ते पाहणार आहोत. मानक क्रमांक एकला क्लिक केलं. पहिल्यांदा सूचना आलेली आहे की प्रथम आपण स्तर निवडावा, त्यानंतर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करावी, सबमिट बटन ओपन होईल. अर्थात आतापर्यंत आपण जी पूर्वतयारी केली ती या ठिकाणी कामी पडेल.
आता पहिलं मानक विधान दिलेलं आहे, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि N C R T, S C R T यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याशी परिचित आहेत. या मानकाच्या संदर्भात काही वर्णन विधाने आपल्याला दिसतात. ते सर्व वर्णन विधान वाचून मला असं लक्षात आलं की या संदर्भात माझ्या शाळेची स्थिती ही स्तर क्रमांक तीन मध्ये दिलेल्या वर्णन विधानाशी जोडणारी आहे. स्तर क्रमांक तीनचे वर्णन विधान मी निवडलेले आहे. ते वर्णन विधान निवडल्यानंतर मला आता त्या संदर्भातील पुराव्याची गुगल लिंक द्यायची आहे. या ठिकाणी पुराव्यासंदर्भात सूचना दिलेली दिसते की उपरोक्त निवडलेल्या पर्यायाची समर्थन करणारी व शाळेत उपलब्ध असणारी कागदपत्रे किंवा दस्तऐवज एकाच पी डी एफ फाईलमध्ये घेऊन ती फाईल गुगल ड्राईव्हवर अपलोड करून या फाईलची गुगल ड्राईव्हची लिंक येथे नोंदवावी. आपण हे काम आधीच करून ठेवलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला या ठिकाणी केवळ गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करायची आहे. ती पेस्ट करण्याकरिता माझ्या कॉम्प्युटरवर ओपन करून ठेवलेल्या ड्राईव्हमध्ये गेलो. पहिल्या मानकाशी संबंधित पुरावा सादर करायचा असल्यामुळे तो सिलेक्ट केला. त्याच्या समोर तीन टिंबांचा एक पर्याय आहे, तिथे क्लिक केलं. तिथे क्लिक केल्यानंतर मला वेगवेगळे उप-, पर्याय उपलब्ध झालेले आहेत. त्यातील खाली एक पर्याय आहे शेअर, त्या शेअर पर्यायाला निवडलं. त्या पर्यायाला निवडल्यानंतर कॉपी लिंक हे ऑप्शन तयार झालेलं आहे. लिंक कॉपी केलेली आहे. कॉपी लिंक हा पर्याय निवडून ती निवडल्याबरोबर स्तर क्रमांक तीनचा पुरावा म्हणून मी या ठिकाणी कॉपी केलेली लिंक पेस्ट करत आहे आणि माझी लिंक या ठिकाणी पेस्ट झालेली आपण पाहू शकता. ही लिंक पेस्ट केल्यानंतरच खाली सबमिट करा हा पर्याय ओपन झालेला आहे. आतापर्यंत हा पर्याय बंद होता. हे सबमिट झाल्याबरोबर आपल्याला दिसत आहे की ज्या मानकाच्या संदर्भातील माझं कामकाज पूर्ण झालेलं आहे ते विधान, तो पर्याय निळ्या रंगामध्ये झालेला आहे आणि मी कोणता पर्याय निवडला तो सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. या पद्धतीने प्रत्येक मानक मी निवडत जाईल, त्या संदर्भातील एक स्तर निवडेल, त्या स्तराचा पुराव्याची लिंक पेस्ट करेल आणि ते सबमिट करेल. या पद्धतीने प्रत्येक मानकासंदर्भात काम करत जाईल. ज्याच्या संदर्भातली माहिती भरली ते पर्याय निळे होत जातील आणि माहिती भरायची असलेले पर्याय हे मूळ रंगामध्ये असतील. आता आपण लागू नाही हा पर्याय कशा पद्धतीने निवडला जातो आणि त्याची प्रक्रिया काय असते ते पाहूया. मी आता इथे मानक क्रमांक चार ची माहिती भरत आहे. मानक क्रमांक चार मध्ये असं म्हटलेलं आहे की शाळा माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी विषयांच्या निवडीचे स्वातंत्र्य देते. माझी जर शाळा प्राथमिक आहे तर हे मला लागू होत नाही. अशी जी मानके आहेत जी सर्व शाळांना लागू होत नाही त्यांच्याकरिता चार पर्यायांच्या खाली पाचवा पर्याय लागू नाही हा पण उपलब्ध आहे. प्राथमिक शाळा असल्यामुळे हे मानक मला लागू होत नाही आणि म्हणून मी लागू नाही हा पर्याय निवडला आणि त्यानंतर मला सबमिट करा हा पर्याय ओपन झालेला दिसून येतो. मी सबमिट करा म्हटल्यानंतर चौथ्या विधानाचं माझ-, माझं सबमिशन झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या पद्धतीने सर्व एकशे अठ्ठावीस मानकांसंदर्भात प्रक्रिया करावी लागेल. जी मानके लागू होतात त्यांच्याकरिता योग्य वर्णन विधान निवडावे, अर्थात योग्य स्तर निवडायचा आहे.
जी मानके लागू होत नाही त्यांच्याकरिता लागू नाही हा पर्याय निवडायचा आहे. या पद्धतीने आता मानकनिहाय माझ्याकडे जी स्थिती आहे, माहिती आहे ती सर्व माझी भरून झाल्यानंतर उजव्या हाताला सर्वात खाली कोपऱ्यामध्ये पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण करा हा पर्याय आहे, तो पर्याय मी निवडत आहे. तो पर्याय निवडल्यानंतर या ठिकाणी एक हमीपत्र आलेलं आहे. या ठिकाणी मी हमीपत्र भरून देत आहे की भरलेली माहिती योग्य आहे, वस्तुस्थितीदर्शक आहे आणि त्याचे सर्व पुरावे माझ्या शाळेमध्ये उपलब्ध आहे. हे हमीपत्र मला निवडायचं आहे. याच पानावर प्रतिसाद नोंदवलेले मानके कोणते आणि प्रतिसाद न नोंदवलेले मानके कोणती याचीही माहिती मला पुन्हा एकदा डिस्प्ले होत आहे. आणि हमीपत्र स्वीकारल्यानंतर पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण करा ही बटन मी या ठिकाणी क्लिक करत आहे. ही बटन क्लिक केल्याबरोबर माझ्या पुढे विंडो आलेली आहे. आपला प्रतिसाद यशस्वीरित्या नोंदविला आहे, आपले मनपूर्वक अभिनंदन. पुन्हा माझ्या शाळेची बेसिक माहिती या ठिकाणी दिसत आहे आणि मला माझ्या शाळेचं गुणांकन दिसत आहे. किती मानकांची मी प्रतिसाद नोंदवला आहे, कितींचा अद्यापपर्यंत नोंदवणे बाकी आहे आणि किती मानकांकरिता लागू नाही हा पर्याय निवडलेला आहे, ही सर्व माहिती मला दिसते. त्याच्याच खाली मानकनिहाय कोणता पर्याय मी निवडलेला आहे, कोणता स्तर मी निवडलेला आहे त्याची संपूर्ण यादी दिसते. आपल्या प्रतिसादात बदल करा हा पर्याय मला उपलब्ध होतो. जर मला वाटत आहे की खाली दिसलेली माहितीमध्ये चूक आहे, मी तर चौथा पर्याय निवडायला पाहिजे होता, या ठिकाणी तिसरा पर्याय निवडला गेला आहे, तर तो बदल आपण करू शकतो. जर बदल करू इच्छित असू तर आपण या ठिकाणी प्रतिसादात बदल करा हा पर्याय निवडू आणि त्या ठिकाणी आवश्यक तो बदल करू. अन्यथा आपण या पद्धतीने आपला प्रतिसाद सेव्ह केलेला असेल. मित्रांनो, गुगल ड्राईव्हवर सेव्ह केलेले हे पुरावे लिंक कॉपी केल्यानंतर आपला असा समज होण्याची शक्यता आहे की आपण ड्राईव्हला ठेवले आणि त्याची लिंक शेअर केली, आता ड्राईव्हमधली जागा मोकळी करूया म्हणून ड्राईव्हवरून जर डिलीट केले तर मग मात्र ती लिंक ओपन होत नाही. त्यामुळे आपण ज्या ठिकाणी मूळ ठिकाणी आपण ते ठेवलेले आहे त्याच ठिकाणी ते तसेच्या तसे ठेवावे, तरच ती लिंक ॲक्टिव्ह राहते. या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांनी दिलेल्या निर्देशाकडे आपले लक्ष वेधू इच्छितो. या पत्रामध्ये स्पष्ट करण्यात आलेले आहे की शाळांचे स्वयंमूल्यांकन पूर्ण झाल्यानंतर, अर्थात आत्ता आपण जी प्रक्रिया पाहिली ती स्वयंमूल्यांकनाची प्रक्रिया आहे, आपण आपल्या शाळेचं मूल्यांकन केलेलं आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बाह्य मूल्यांकन त्रयस्थ संस्थेद्वारे मूल्यांकन केले जाणार आहे. स्वयंमूल्यांकन करताना वस्तुस्थितीदर्शक माहिती भरण्यात यावी, अवास्तव स्वयंमूल्यांकन होणार नाही याची खबरदारी संबंधित मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समिती यांनी घेणे आवश्यक आहे. बाह्य मूल्यांकनात व त्रयस्थ पक्षाद्वारे केल्या जाणाऱ्या मूल्यांकनात पंधरा टक्क्यापेक्षा अधिक तफावत आढळल्यास संबंधित मुख्याध्यापकांवर याबाबतची जबाबदारी निश्चित करण्यात येणार आहे. बाह्य मूल्यांकनानंतर ज्या मानकामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे अशा मानकाचा विकास आराखडा आपल्याला तयार करायचा आहे.
आणि तो स्क्वॅफ पोर्टलवर अपलोड करायचा आहे. बाह्य मूल्यांकनानंतर आपल्या शाळेला जी काही आपल्या शाळेला विद्यालयाला जी कुठली श्रेणी प्राप्त होईल ती श्रेणी शाळेच्या दर्शनी भागामध्ये आणि लेटर हेडवर आपल्याला ती प्रदर्शित करायची आहे, त्याचा उल्लेख करायचा आहे. ही सर्व प्रक्रिया सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना पूर्ण करायची आहे आणि ही प्रक्रिया स्वयंमूल्यांकनाची ही प्रक्रिया दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत पूर्ण करायची आहे. मित्रांनो, यानंतर मग आपले त्रयस्थ आणि बाह्य परीक्षण सुरू होईल. मित्रांनो, ही माहिती सर्व शाळांपर्यंत प्रसारित करण्याकरिता या व्हिडिओची लिंक आपण शेअर करू शकता. मित्रांनो, लवकरच भेटूया शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण माहिती घेऊन शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमधील पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.